माझे नाव वैष्णवी रामेश्वर वराडे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सारोळा. जगाला सर्वप्रथम शांतीचा आणि क्रांतीचा संदेश देणारे तथागत सिद्धार्थ गौतम बुद्ध, मृत्यूच्या मैदानात मर्दाच्या मनगटाना आणि धैर्याच्या धुंदीनं झुंज करून स्वराज्य निर्माण करणारे छत्रपती शाहू शिवाजी महाराज, लोककल्याणकारी राजा छत्रपती शाहू महाराज छत्रपती शाहू महाराज, काळ्या छातीवरही अभिमानाची दरी कोरणारे विठू माझा लेकुराला सांगी गोपाळांचा गळा असे म्हणणारे संतांची संतभूमी, जुलमी जातीवाद्यांच्या विरुद्ध दंड ठेवून बंड पुकारणारे महामानव महात्मा ज्योतिबा फुले महामानव महात्मा ज्योतिबा फुले, भारताच्या राज्यघटनेचे शिल्पकार बुद्धिसम्राट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता जिजाई, माता भीमाई, माता रमाई, माती माता अहिल्याई, माता सावित्री या सर्व महामातांना व महामानवांना मी वैष्णवी सर्वप्रथम अभिवादन करते व माझ्या भाषणास सुरुवात करते. मित्रांनो, ज्या वेळेस या भूमीवर धर्म अधर्माचा मुखवटा एक होऊ लागला होता, पाप पुण्याचं व्यापारीकरण सुरू झालेलं होतं, पाप पुण्याचं व्यापारीकरण सुरू झालेलं होतं. अनेक वर्षापासून चातुर्वर्ण अनेकांनी समाज पूर्णपणे दबलेला होता. चार वर्णांमध्ये चार हजार जाती निर्माण झालेल्या होत्या. चार वर्णांमध्ये चार हजार जाती निर्माण झालेल्या होत्या. हा, माणसापेक्षाही दगड धोंड्यांना जास्त किंमत आलेली होती. माणसापेक्षाही दगड धोंड्यांना जास्त किंमत आलेली होती. नदीतल्या गोठ्याला, गोठ्यातल्या शेणाला, भोजनाच्या पंक्तीला भलताच वावरला होता. त्यांना खायला भाकर मिळत नव्हती, पिण्यासाठी पाणी मिळत नव्हतं, चालायला रस्ता सुद्धा मिळत नव्हता. अशा प्रतिकूल परिस्थितीवर मात करण्यासाठी एका महामानवाने जन्म घेतला. त्या त्या महामानवाने अनेक वर्ष हजारो वर्षांपासून निर्माण झालेल्या विकाराच्या दऱ्या खोदून विचारांच्या वटवृक्षाची लागवड करण्याचे काम केले. त्याच महामानवाचे नाव म्हणजेच बुद्धिसम्राट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. बुद्धिसम्राट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. दीनदलितांचे तलवार होऊन गेले, अन्यायाविरुद्ध प्रहार होऊन गेले. दीनदलितांचे तलवार होऊन गेले, अन्यायाविरुद्ध प्रहार होऊन गेले. होते ते गरीबच, होते ते गरीबच, पण ते या जगाचे कोहिनूर होऊन गेले, पण त्या जगाचे कोहिनूर होऊन गेले. जग खूप रडीत होते त्यांना, जग खूप रडीत होते त्यांना, पण ते या देशाला घडून गेले, पण ते या देशाला घडून गेले. अरे यांना अजूनही कसं कळत नाही, अरे यांना अजूनही कसं कळत नाही की वर्गाच्या बाहेर बसून सुद्धा हे भारताचे संविधान लिहून गेले, हे भारताचे संविधान लिहून गेले. त्यांच्या नावाचंच त्यांचे वैशिष्ट्य आहे, त्यांच्या नावाचंच त्यांचे वैशिष्ट्य वैशिष्ट्य आहे. बा बाणेदार स्वभावाने, बा बारकाईने अभ्यास करणारे, सा सातत्य बौद्ध धर्माचे, हे हेतू ज्याच्या सर्वसामान्य माणसाच्या जीवनी आणायला, ब बदल समाजात घडून आणणारे, आ आनंद सर्वसामान्याच्या जीवनी आणायला, बे बेधडक सत्याग्रह केला चळवळाचा, ड डगमगले नाही संकटे आल्यावर, क करते समाज उन्नतीचे, र रचिती भारतीय संविधानाचे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपविते. जय हिंद, जय भारत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो.
विजय असो.
छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो.
विजय असो.